नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर, जी पी वर सात पॉईंट एक टक्के व्याज. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. जुनी पेन्शन योजनेअंतर्गत असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी योजना लागू आहे. अशा योजनेवर केंद्र सरकारकडून विशिष्ट व्याजाची रक्कम दिली जाते. सदर व्याज हे वर्षातून तीन वेळेस म्हणजेच तिमाहीमध्ये सुधारित करण्यात येते. या संदर्भात अर्थ मंत्रालयाकडून दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरच्या परिपत्रकानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी जमा रकमेवर तसेच तत्सम जमा रकमेवर दिनांक दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुधारित व्याजदर अदा करण्यास परवानगी देण्यात आली आहे. यानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ते दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत भविष्य निर्वाह निधीमधील जमा रकमेवर तसेच तत्सम निधीच्या जमा झालेल्या रकमेवर सात पॉईंट एक टक्के व्याजदराने व्याजदर लागू राहणार आहे. सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये भविष्य निर्वाह निधी जमा रकमेवर आठ पॉईंट पंधरा टक्के सर्वाधिक व्याजदर देण्यात आला होता. तर मागील वर्षी देखील भविष्य निर्वाह निधीचे व्याजदर सात पॉईंट दहा टक्केच होता. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.